ओ चहा दे आणला काय नको चहा आम्हाला तुमचा गोड बोलून फसवतो तुम्ही लोकांना उपकार नाही करा की चहा देऊन काय फसवणूक केले आम्ही सांगाय आमच्या पुरी कशी ते कम नाही केलं तुम्ही म्हणजे नोकरी लागते घरी येऊन काम करायला अहो मग आम्ही तर वीस हजार पगार काय होते तुम्ही सांगा बरं आधीच काय म्हणले पगार अहो तिथं भीत पाच एकर शेती या आम्हीच नाही रानात काम केलं तिला कसं आम्ही रानात लावणार मग तिला कुठे कोण करताय तिला फक्त म्हणलं बाय करून घे घरी आणि म्हणले रानातच लावणार तुम्ही आला काय डाळी म्हणू काय बी करायचं घरी काय तुम्ही आम्हाला नाही मला शेतात नाही गेलेच नाही मी शेतात पाठवलं नाही करायचं आता वीस हजारात काय होत वीस हजार नाही काय नाही आम्ही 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 राहणार दिलीच नाही आम्ही

पहिले सांगायचं ना फसवायची काय गरज होती फसवलं नाही मी तुला आतापर्यंत सांगतो हॅलो हा आलो आलो चला वकील आले तिकडे चला हे घे तर या तुम्ही हा आता कोर्ट उकल टाइमच झालेला आहे तुम्ही विचार केला तुमचा हे बघ नातेवाईक म्हणून माझं सांगणं काम आहे ह्या टोकापर्यंत जाऊ नका आता त्यांना शहरच पाहिजे तर गावाकडे नकोच आहे तर मी तर काय करू काय प्रॉब्लेम काकू आम्ही शेती म्हणून दिलीच नाही शेती म्हणून दिलेलं नाही पण उद्याची याचं आहे ते याचं आहे वकीलाला काय दोन्ही कोण मी पैसे भेटणार कामच नाही रानात गेलं तर तिला म्हणजे राहण लावणारच बघितलं का ह्यांची शो काय हिच अट या तिकडे पाच एकर प्युअर बागायचं जमीन आहे त्यांना तीन अगो आणि वीस हजार रुपये महिन्याने मला तिकडे सिटीत कामाला लावायचे पण त्याचा पगार वाढून वाढून पंचवीस होईल तीस होईल पण इथं लाखात उत्पन्न होत असं म्हणजे ताप येणारच नाही बस काय ताबले कसला स्लाईज अजिबात काय होणार नाही तिकडे ओ काय जे जे आठ तुम्हाला दिवस पाहिजे त्याला नाही पाहिजे त्यामुळे तुम्हाला काय पोटगी फिडगी काय भेटणार नाही भेटू शकत नाही तीन महिना लागणाला कस काय पोटगी देतो मग तिकडे ऐका की पण ऐका जी जी हाय ती माझ्या नाव नाहीच आहे माझ्या आईचं नाव आहे सगळी जमीन आणि कुठून देणार ही सांगा मी कुठून देणार असं

तुम्ही रानात काम केल्याने काय नाही होणार पैसे ही कमवण्यासाठी कुठून नाही कमवू शकतो माणूस करत नाही काय नाही तो घरातलं शेतीतलं काम करतोय काय अडचण तुम्हाला आणि शेतकरी नावा का वाईट वाटतं तुम्हाला ज्याच्यावर जागतात तेच काय वाईट वाटायला लागलं माझं वकीलच काम आहे मी तुम्हाला डिवोर्स दोन मोकळा होईल तुम्हाला काय नोकरीला त्याला वाटलं पण ते घरची करायसारखी परिस्थिती नाही ओळख करण्यासारखी नाही एखादा टाक उत्पादन करू शकतो काय करू शकतो शेती पण नाही काय मुलीला आईची साथ आहे त्याच्यामुळे मुली गेली त्या गोष्टी आहे तुम्ही घरी अजून विचार करा अजून दोन दिवस घ्या हे बघा तुम्ही या टोका पर्यंत जाऊ नका तुम्ही मामांना भावांना बोलून बघा सगळ्यांना चार माणसं मध्यस्थीला बोलवतो की असं समजून सांगा उद्या काय दुसरा वकील मोकळा होईल दोन्ही कोण पैसे पण हा प्रॉब्लेम मी आहे म्हणून सांगतोय खर्च केला तुम्ही केला काय शंभर हजार माणसात लग्न झालेलं आहे तुमचं ते जर तुम्ही असं थोड्यात मोठ के आणलं तर उद्या तुम्हाला तरी काय लग्न दुसरा नवरा करून जायचंय का असं कसं शक्य आहे तुम्ही विचार करा ना याच्यावरती बसून मी लग्न ही सगळ्या फॅमिलीचं असतं यात बऱ्याचशा माणसात रिलेशन आहेत तुम्ही विचार करा अजून दोन दिवस घ्या इतक्या टोकापर्यंत जाऊ नका मला दुसरी क्वार्टर तयारी करून येतो हो तोपर्यंत तुम्ही घरी चार माणसाचा अजून विचार करा मला घरून जाऊन कपडे चेंज करून यायचे विचार करा तुम्ही जाव घरी चला